सोसायटीमध्ये परवानगी शिवाय भाडे तत्वावर राहत असलेल्या कुटुंबियांकडून तसेच भाडेकरू ठेवणाऱ्या दलालाकडून सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांना मारहाण व जीवे ठार मारण्याची धमकी. बदलापूर पश्चिमेतील सोनिवली परिसरात त्रिशूल गोल्डन व्हीले नावाच्या प्रतिष्ठित इमारतीत प्रॉपर्टी दलाल नरेश नाईक व त्याच्या पत्नीने भाडे तत्वाची दलाली घेत सोसायटीच्या लोकांना न कळविता एका कुटुंबाला भाडेतत्वावर ठेवले. काही दिवसांनी आजूबाजूच्या लोकांना सदर कुटुंबाची वागणूक बरोबर नसल्याचे जाणविले असता त्यांनी तात्काळ प्रॉपर्टी दलाल नरेश नाईक यांना समजवून सांगितले. परंतु स्वतःच्या फायद्याकडे बघत नरेश नाईक व त्यांच्या पत्नीने मनात राग धरून सोसायटीच्या पदाधिकारी व अन्य लोकांशी वाद घालत शिवीगाळ देण याची सुरुवात केली. सदरच्या कुटुंबियांची वागणूक ही बरोबर नाही हे बोलले असता नरेश नाईक व त्यांच्या पत्नीने सोसायटीचे ज्येष्ठ नागरिक किशन माने व सचिव अक्षय बोरसे यांना मारहाण करायला सुरू केले. तसेच परत तक्रार केल्यास जीवे ठार मारले जाणार अशी धमकी सुद्धा दिली. सदर प्रकार घडल्याची तक्रार सोसायटीच्या लोकांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक बदलापूर पश्चिम पोलीस ठाणे यांच्याकडे लेखी अर्जामार्फत केलेली आहे. तसेच पोलीस प्रशासनाकडून उचित न्याय मिळण्याची अपेक्षा आहे.
सोसायटीचा सेक्रेटरी. ॲक्च्युली आमच्या सोसायटीमध्ये एक प्रकरण झालेलं आहे. आमच्या सोसायटीमध्ये जे ब्रोकर आहेत ते अनधिकृत भाडेकरू आमच्या सोसायटीमध्ये आणून ठेवत आहेत. त्यांच्यामुळे आमच्या सोसायटीमध्ये राहणाऱ्या रहिवाशांना खूप त्रास होत आहे. त्या आज सकाळी त्या भाडेकरू ब्रोकरनी पदाधिकाऱ्यांना मारहाण केली. याची केस बघ यांना त्याचा निषेध करण्यासाठी संपूर्ण सोसायटी एकत्र झाली. संपूर्ण सोसायटी खाली उतरून संपूर्ण सोसायटी उतरून त्या गोष्टीचा निषेध करत आहेत. आणि ती बाई त्या बाईनी तुम्ही जरा सांगा ते ब्रोकर तुम्हाला कशा प्रकारे त्रास देतात?
अ, तो माणूस स्वतःला खूप मोठा समजतो, धमक्या देतो की मी म- मा- माझे गुंडा आणेल, तुम्हाला मारेल, कचरा कुठे बी टाकतो. आणि कचरा टाकल्यावर जर महिला बोलायला गेल्या तर सांगतो की महिला आयोगाकडे तक्रार करेल. आता कचरा टाकल्यावर का महिला आयोगाकडे तक्रार करायची असते का?
बरोबर आहे.
हां,
ताई, तुमच्या बरोबर काय केलं त्यांनी?
माझ्यासोबतही भांडणच केलं त्यांनी. आणि कचरा ठेवण्यावर नॉर्मल इश्यू होता, फक्त डस्टबिन ठेवा याच्यावरनं सांगितलं होतं त्यांना आम्ही, तर त्याच्यावरनं तिने काही म्हणजे शिवीगाळ केली आणि मला धमकी द्यायला लागली की मी पोलीस कंप्लेंट करेल वगैरे.
चंदन दे चंदन.
त्याला मी उभा होतो, ते ब- मी म्हणलं अरे बाबा कशाला भांडणं करता जे काय आहे ते, आणि तिने डायरेक्ट माझ्या कानामध्ये कानाखाली मारली. तिला काही बोललो नाही.
हा,
तुमच्या विरुद्ध कंप्लेंट केली त्यांनी.
आणि माझ्या विरोधात कंप्लेंट केली. अगोदर कधी कंप्लेंट टाकली, ते पाणी पाणी घरामध्ये नळ चालू करतायत, तर नळ चालू करून ते अ, नळ खाली पाणी जाते, बाराव्या माळ्यावर पाणी खालपर्यंत आलं. पाणी पाण्याचे प्रॉब्लेम होते. तिला बोलला, अरे पाणी तुम्ही लोक असं करता हा, आणि असं बोललं तर तिने कंप्लेंट टाकली माझ्या नावाची. हा, सोसायटीमध्ये पाणी नाही लोकांना प्यायला आणि पाणी बाराव्या माळ्यावर खालपर्यंत गार्डनमध्ये पाणी चाललंय, मग ते काय बोलायचं पण नाही.
आज जो झालेला प्रकार आहे याच्या विरुद्ध आम्ही त्यांच्या विरुद्ध पोलीस कंप्लेंट केलेली आहे, परंतु त्या बाईंनी आम्हाला सोसायटी सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांवरती कंप्लेंट दाखल केलेली आहे. तर अ, कृपया अशा लोकांना ब्लॅकलिस्टेड करा. त्यांचा फोटो मी तुम्हाला ग्रुपवरती देत आहे की म्हणजे ब्रोकर काय करतात, इकडे एक एक खोली भाड्याने देतात, दुसऱ्यांच्या ओनरकडनं ब्रोकरेज खातात, परत तीन महिन्यानंतर त्यांचे जे भाडेकरू आहेत ते भाडं थकवतात आणि दुसऱ्या रूममध्ये खोली भाड्याने द्यायला लावतात. हे प्रत्येक रूम वाल मालकाकडनं ब्रोकरेज खातात आणि रूम खाली करत नाही. अशा लोकांना प्रत्येकाने, प्रत्येक सोसायटी सभासदांनी याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे आणि प्रॉपर अशा लोकांवरती ॲक्शन घेतली पाहिजे. जे ब्रोकरेज आहेत, ते ब्रोकर लोक आहेत त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करा. अशा लोकांना तुमच्या सोसायटीमध्ये थारा देऊ नका. हे सर्वांनी जागृत राहण्याची गोष्ट आहे की आमच्या सोसायटीमध्ये असा प्रकार घडला आहे तर दुसऱ्या कोणत्याही सोसायटीमध्ये घडू नये. धन्यवाद.